आपले माणसं या यूट्यूब चॅनलमध्ये हा हार्दिक स्वागत आहे. आणि ह्या ठिकाणी बचत गटाचं नाव पहा किती सुरेख आणि सुंदर असं ठेवलेलं आहे. बेटी बचाव बेटी पढाव समूह फर्दापूर अंबाजोगाई बीड, म्हणजे ह्या ठिकाणी स्टॉल लावलेला आहे आणि आपण माहिती जाणून घेऊ. शोभेची वस्तू आहे पूर्ण, म्हणजे घरामध्ये किंवा एखाद्या कार्यक्रमात स्थळी असलेल्या वस्तू आहे. आपण पहिले आपण ज्या सोमवारी महादेवाच्या पिंडाला हा नमन करतो त्या पिंडाविषयी माहिती जाणून घेऊ. काय सांगाल आपण ह्या पिंड
नमस्कार सर, माझं नाव रुखसाना फेरोज अत्तार, राहणार बर्दापूर, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. माझ्या गटाचं नाव बेटी बचाव बेटी पढाव महिला स्वयंसहायता समूह आहे. मी स्वतः हातानं बनार बन बनविलेल्या वस्तू आहे. हे पिंड मी तयार केलेली आहे हातानं.
हे पिंड बनवण्यासाठी तुम्हाला नेमकं काय काय याच्यात वस्तू वापरावं लागल्या आणि कशा पद्ध पद्धतीने बनवलेलं आहे?
हे ह्याच्यामध्ये थर्मस आहे आणि त्याची वरी त्याचं थर्मसचंच वरी पिंड बनविलेली आहे.
बरं,
अं, मला सतरा ऐंशी रुपये खर्च येतो आहे. चांगल्या भावामध्ये विक्री होती माझी.
एक किंमत किती त्याची?
दीडशे रुपये आहे.
दीडशे रुपये. त्यानंतर या ज्या घागरी आहे ह्या कशा पद्धतीने मग कशाच्या माध्यम?
ही दही अंडी आहे, डबल दही अंडी आहे.
दही अंडी डबल.
हं.
बरं, आणि हे जे आहे ते
हे मोर आहे, बदक आहे,
ओके. आणि ते दिसतं ते गणपती का?
हा गणपती आहे.
तर ते कशा पद्धती कशाच्या माध्यमातून बनवलं दाखवत?
हे लोकरीचं आहे.
लोकरी.
हा, लोकरपासून बनवले.
बरं, त्याची किंमत किती आहे?
तीनशे रुपये आहे लहान.
हां, तर तुम्ही आतापर्यंत किती बचत गटामध्ये सहभागी झालेले आहे?
बचत गट एकच आहे, उमेदचाच बचत गट आहे.
हां,
त्याच्यामध्ये सहभागी झाले. अशा प्रत्येकच स्टॉलमध्ये मी भाग सहभाग घेते.
बरं,
चांगली विक्री पण होते, प्रदर्शन होते. आम्हाला हां, जास्तीत जास्त आम्हाला माहिती बी होते.
विक्री चांगली होती का? आतापर्यंत किती ठिकाणी तुम्ही गेलेले आहे या अशा स्टॉल घेऊन?
सात आठ ठिकाणी गेलेले.
बरं, तर बचत गटाचा फायदा आहे समजा. ओके, धन्यवाद सर.
हो, भरपूर आहे. Thank you.